हाय, हॅलो, नमस्कार. Mahadik Patil फॅमिली या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आम्ही आलो आहेत आमच्या ताईंच्या घरी. क्षितिज, बोरं खायचे बाळा? हे बघ, इथे सगळे बोरच बोर आहेत. आणि हे आहे ताईचं घर. तर आम्ही आलो इथं बोरं खायला. बघू शकता तुम्ही, हे आहे पिकलेली बोरं. वाव क्षितिज,
मी.
हे पण खराब आहे. आम्हाला एखादा बोर तरी उद्या आम्हाला कसं व्हिडिओ घेऊ.
हम्म.
छान छान, बस कर, बस कर. थांब, तिला दे एक बोर. थांब की मला खिडकी बघू दे. काय माझ्याकडं माझ्याकडं काय आहे?
नंतर आम्ही आलो होतो केळीच्या बागेमध्ये. तर ही बाग आमच्या शेजाऱ्यांचीच आहे, म्हणून आम्ही त्या बागेमध्ये गेलो होतो.
शिव.
म्हणजे बोरीच्या झाडाच्या साईडलाच ही केळीची बाग आहे. तर बघा क्षितिज किती घाबरते. तर मी त्याचा हात केळीला लावत होते. तर त्याला केळी खूप आवडते, तर तो केळीला मनाना मनाना म्हणत असतो. तर आम्ही गेलो होतो तर बोरं खायला आणि मग नंतर डायरेक्ट केळीच्या बागेमध्येच आतमध्ये गेलो, कारण ते एवढी सुंदर दिसत होती बाग, म्हणून मग आम्ही डायरेक्टच आतमध्ये गेलो. तर नंतर पाहू शकता तुम्ही इथे केळीचं फूल आहे. तर त्याच्यावर खूप सारी फुलपाखरं होती आणि बागेमध्ये इकडे तिकडे पाहिलं तर सगळीकडेच फुलपाखरं उडताना आम्हाला दिसत होती. बघू शकता तुम्ही, खरंच खूप सुंदर अशी या बागेमध्ये केळी होती.
आपण पप्पांना दाखवू ना आपण केळीमध्ये आलो होतो. भीती वाटली?
आला बाबा, आता आला नाही शिवला.
अरे बाळ, केळी राजा, तुला बनाना आवडतो ना? काय काय
झोप झोप.
पप्पांकडे जायचं का? पप्पाकडे जायचं? भीती वाटती? हो क्षितिज, भूत आलं बाबा, भूत आलं, भूत. आता काय करू नाही. भूत आले, भूत.
व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.